मला टाइम लागणार बोलायला, कारण ज्या माणसाला अहो नका टाइम लावू, म्हणजे 15 वर्ष त्याला खासदार केलाय. मार्केट कमिटी आम्ही जो 1994 साली लढलोय, आम्ही बरोबर होतो. फक्त गद्दारासारखं आमचं मतदान घ्यायचा, आमचा वापर करायचा. 2007ला मी सरपंच झालो, 50 वेळा लांडेवाडीला गेलोय, 10-10 कार्यकर्ते घेऊन गेले. गाडीचा खर्च किती? देतो पत्र, घेतो पत्र, दिलं पत्र, झेडपीला गेला का तिथं त्याचं पैसेच नाही. असे जी माणसं आहेत लबाड, अशाच्या नादी लागू नये. आपल्या पठाराच्या भागाच्या सर्व जनतेला माझं सांगणं आहे. आणि अमोलजी कोल्हे यांबद्दल जर बोलायचं म्हणलं, हे पहिलेच आमचे मित्र जिल्हा प्रमुख होते, पण सेनेमध्ये कशी गद्दारी, कसा मोठा माणूस छाटला जातो याचं उदाहरण माझ्यापासून मी बघितलं. बाळासाहेब दांगट समोर आहे, 15 वर्ष तुम्ही आमदार होतात, आमच्याकडून काही कमी पडलं? सुनील मेहर आहेत, अण्णा आहेत, माऊली शेठ आहेत. माऊली शेठ तर नंतर आमच्या नंतर आलेत, आम्ही 80 सालापासून बरोबर आहेत. पठार कधीच कमी पडला नाही. ज्या कैलासवासी विलास शेठ व दातेवरती वार झाले, एक्सपायर झाला, त्याच्या सध्या मौतीला दसकीला सुद्धा माणूस आला नाही. ही तळतळे. मी विलास शेठ दात्याचा कार्यकर्ता आहे. आयुष्यभर कधी धनुष्यबाण सुद्धा मी मतदान केले नाही. साहेब बरोबर ना बाळासाहेब? तुम्ही जुन्नर मुंबईवरून गावाला आले, तालुका प्रमुख झाले, अपयश आले, परत तुम्हाला कधी पठारने अपयश दिलं? शिंदेवाडीची कामं केली, पठारची कामं केली, जागतिकचं पाणी आणण्यात दिले, असं काम करण्याचं तुम्ही काम केले. माऊली शेठ तुमचं लक्ष पठारावर आहे. आणि जे आता वावड्या कोल्हे साहेबांबद्दल आहे, काय संसदेत काय बोललं काय राहिलं? अरे काय बोलायचं आहे? तुम्ही फक्त तुमची घरं भरायची. परदेशामध्ये कंपन्या आहेत, त्यांना इतक्या दिवस एखादी कंपनी काढली, 3 तालुक्यात मिळून एकत्र पैसा आहे ना. मग ह्या वयामध्ये तरुण रक्त संसदेमध्ये तळतळून बोलतोय, आपण टीव्हीवर बघतोय, याच्यापेक्षा तरुणाला काय पाहिजे? आपण जे बोलतोय ते तिथं बोलतात. आता आम्ही कुठले, आता आमचं 61 वय चालू झाले,
साठी ठरली,
साठी ठरली. पण कोल्हे साहेब तुमचं काय म्हणते, अशी ते चांगलं आहे, तुमच्यावर सुद्धा अन्याय झाला संघटित होऊन, पण तुम्ही पवार साहेबांनी तुम्हाला झेललं म्हणून आम्ही तुम्ही आज तरलेत. आणि छत्रपतीच्या रूपाने दिल्लीच्या तख्तावर महाराष्ट्राचा छत्रपती म्हटलं तर अमोल शेठ कोल्हे. महाराष्ट्राचा आवाज बुलंद करणारा फक्त अमोल शेठ कोल्हे. जास्त काय बोलत नाही, फक्त एक इच्छा आहे, आपलं 2-2.5 लाख मताने आपली विजय आहे. फक्त आमच्या पठाराच्या जनतेला जसं काटवडीला पाणी गेले पवार साहेबांच्या डोंगरावर, आणि याला काही येऊ शकत नाही, एवढं कामाची इच्छा आहे आमची. आणि भरभरून मतदान घ्या, मोजून घ्या.
एवढी एवढी ताकद तुम्ही लावा. बाकी काय अधिक बोलत नाही, आपल्या नंतर चर्चा होईल. आपली बरोबरची माणसं तुम्ही तरी नंतर सेनेत आले, 80 सालापासून मी काम केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.